होतच ना, एवढं सगळं करायचं म्हणल्यावर, एवढं सगळं करायचं म्हणल्यावर टायमिंग तर होणारच
असा वरतून घेणार सगळं का नाही येत?
ही ही ठेवल्या अजून हे ठेवल्यानंतर
ना. छान केलंय हो पण सगळं ताई.
करते ठेव. ह्याच्यापासून करावं लागतंय आपल्याला.
वाटीपासून.
हा मग वाती पण बनवायलाच लागतात ना.
ह्याला एखादी म्हातारा माणूस पाहिजे हे करत
हा.
हो.
बसायला, माहितीये का?
हाय यूट्यूब फॅमिली, तर बघा आज मी गेलेले गौराई पाहण्यासाठी. बघा गौराई किती छान बसवले आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ
व्हिडिओ आहे ना?
हम्म.
आवडल्यास कमेंट करा, लाईक करा.
अरे बाप.
नवीन कोणी असेल चॅनेलवरती तर सबस्क्राईबर करायला विसरू नका. आणि गौराई कशा वाटत आहेत
हा,
दोन्ही झाले ना, सावळ झाली का नाही?
कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि हे होत ना
नंतर आम्ही एकमेकींना हळदी कुंकू लावले.
दोघं पोर आहे. ती सावळे. हा.
हम्म.
हा हा आले थांब.
जरा बाई पाया पडू द्या आता.
गौराईच्या पाया पण पडून घेतलं.
तुमच्या पण पडू द्या ना आता.
मग मी हळदी कुंकू
नको नको नको, असू दे.
हा काही नाही होत, मोठे आहेत ना.
लावलं गौराईंना.
हळदी कुंकू कुठे लावू? नारळवरती ना.
नारळ आहे की इथं?
हम्म.
मला एवढं जास्त काही माहीत नाही, मला त्यांनी सांगितलं हळदी कुंकू नारळ आहे इथे, हळदी कुंकू लाव, मी त्याप्रमाणे केलं.
तुम्ही कसं काय आलात आमच्या मागं मागं?
दुपारात शिवा म्हणत होतो मग गिरणी
हा.
बाई ये, चल पाय पड. या पडा पाय. हम्म. वाका खाली.
असंच असते, जवळ असून टाइम भेटत नाही.
हम्म. मोठा
गौराई त्यांनी एवढ्या छान बसवलेल्या ताईंनी, डेकोरेशन पण एवढं छान केलेलं.
मस्त. असं म्हणल्यावर एकट्याच्याने होतच नाही बरं, मदत तर लागतीच कोणाची नाही कोणाची.
व्हिडिओमध्ये एवढं माहीत पडत नाही, पण प्रत्यक्षात बघायला गेले ना खूप सुंदर वाटतं.
मग एकटं माणूस काय हे करणार?
गणपती पण खूप छान बसवलेला.
आणि उपाशी राहून करायचं म्हणलं तर अजून
उपवास पण धरायला लागतो ह्याच्यासाठी.
मग
बापरे, मला नाही माहिती, आम्ही नाहीत कधी हे करत असं.
या आहेत माझ्या जाऊबाई, ह्या पण मग पाया पडल्या.
कामाला लय
आम्ही दोघी जणी गेलेलो गौराई बघण्यासाठी.
हम्म.
एवढे चांगलं.
शिवायचे असतात कुठं तरी.
हा.
ओळख चांगली असली ना अक्का व्यवस्थित, मग प्रत्येक गोष्ट चांगलीच भेटती.
मम्मी मोठी
सांगते ना मी, कधी तुम्हाला नाही बोलले, तुम्ही मला कधी विचारलंच नाही ना.
मम्मी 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 मोठी माऊच्या घरी तर नुसती देवी बसतच असते, कधी उठतच नाही.
हो बाय. मोठ्या मावशीच्या घरी आपल्या काळूबाईची देवी.
हा अहो बाईचा दो दो देवी बाईचा.
आनंदी असा मोबाईल धर.
छान आहे.
गुडी, हा, तुझा.
हम्म.
तर पाय पडा.
आम्ही गणपतीच्या आरतीसाठी थांबलेलो.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
नंतर आम्ही गणपतीची आरती करून घेतली, थोडा नाश्ता वगैरे केला, बसलो एक घंटा, थोड्या गप्पा वगैरे मारल्या आणि मग आलो घरी.
जय देव जय देव नाथ सुमरा, चंदनाची मोठी कुमकुम केशरा, रे
शोभतो बरा झुनते नुपुरे चरणी घागरिया. जय चारी रघुकुटी रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओ तुझ कर्पूर गौरा. जय देव जय दुर्गे दुर्गड भारी तुझ विन संसारी. अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी. हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवदनी हो महिषासुरवदनी. सुरवरी स्वरवर दे तारक संजीवनी. जय देवी जय. त्रिभुवनी भूमी पाहता तुझैसी नाही.
आनंदीला घ्या त्यांना.
चारी श्रमले परंतु न बोले काही.
आनंदी निघत नाही.
काही विवाद करिता पडलो प्रवाही.
हिला घ्या ना.
ते तू भक्ता लागे पावस लवलाई.
हिला हिला आनंद आनंदा मम्मीच्या मम्मीच्या हसू
देवी जय देवी महिषासुरवदनी हो महिषासुरवदनी. सुरवरी ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निर्दाशा. क्लेशापासून सोडी तोडी भोपाशा. आंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा. नरहर तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरवदनी हो महिषासुरवदनी.
बास का ग?
सुरवरी ईश्वर वरदे.
आली गबर आली, सोन पावली आली.
आली ग.